तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. खूप साऱ्या ताईंचे दादांचे असे कमेंट होते की दादा, आम्हाला जर आमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं नसेल तर आम्ही यूट्यूबवरती ॲड लावू शकतो का, आणि ॲड किती वेळानंतर ॲड लावल्या पाहिजेत आणि व्हिडिओवरती किती ॲड लावल्या गेल्या पाहिजेत, या सर्व काही यूट्यूबच्या शंका आहेत त्या मी दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची, हे तीन माझे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहे मित्रांनो. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. ताईंचे असे प्रश्न होते की दादा, आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही तर आम्ही यूट्यूबला ॲड लावू शकतो का? तर जर तुमचं चॅनल मॉनिटाईज जर झालं नसेल तर तुम्ही व्हिडिओला ॲड कसं काय लावणार? तुम्ही व्हिडिओला ॲड लावू शकत नाही. त्याचं कारण मित्रांनो असं आहे, जर आपण तर मित्रांनो आपलं जे यूट्यूब चॅनल आहे जोपर्यंत मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपण यूट्यूबला ॲड लावू शकत नाही. याचं कारण असं आहे की मॉनिटाईज होण्याच्या अगोदर जे ॲड यूट्यूबवरती आपल्याला लागत असतात त्याचे पैसे सर्व यूट्यूब घेत असतो, म्हणजे त्याच्यामधील आपल्याला एकही रुपया यूट्यूब देत नाही. ते सर्वच्या सर्व पैसे यूट्यूबचे जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं त्याच्यानंतर आपल्याला यूट्यूब पैसे द्यायला सुरुवात करतो. पण अगोदर जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज नसतं ते जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज नसतं मित्रांनो, त्याच्या अगोदरचे जे सगळे जे ॲड लागलेले पैसे असतात ते यूट्यूब सगळे पैसे घेत असतं. आणि नंतर मित्रांनो जेव्हा आपलं चॅनल यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल त्याच्यानंतर त्या पैशापैकी जेवढ्या ॲड लागतील तेवढ्या पैशापैकी संपूर्ण महिन्याचं कॅल्क्युलेशन करून यूट्यूब काय करतं, 55% आपल्याला देतं आणि 45% हे यूट्यूब घेत असतं पैसे. मॉनिटाईज झाल्याच्या नंतरसुद्धा संपूर्ण पैसे आपल्याला मिळत नाही, त्याच्यापैकी फक्त 55%च पैसे आपल्याला मिळतात आणि 45% पैसे हे यूट्यूब ठेवत असतं. तर तुमच्या मनामध्ये भ्रम असा होता की दादा आमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज नाही झालं आणि आम्ही ॲड लावू शकतो का? तर अजिबात ॲड लावू शकत नाही आपण. ॲड लावायचा आपल्याला ऑप्शनच येत नाही, तर ॲड लावायचा संबंधच येत नाही. तर ही शंका तुमच्या मनातून निघून गेलेली असेल मित्रांनो. आणखीन एक असा प्रश्न होता की दादा आमचं चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे आणि आम्ही आमच्या व्हिडिओवरती ॲड लावू शकतो का, आणि ॲड लावायच्या जर असतील तर ॲड किती लावल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून काही प्रॉब्लेम येऊ नये. तर सर्व ताईंना दादांना सांगतो की जर आपला व्हिडिओ 8 मिनिटाच्या जर वरती असला, 8 मिनिटाच्या वरती मग कितीही असू द्या, 10 मिनटं, 11 मिनटं, 12 मिनटं, अर्धा तास, 1 तास, कितीही व्हिडिओ असू द्या मोठा, त्याच्यानंतर 8 मिनिटाच्या वरतीच आपण ॲड लावू शकतो. म्हणजे मल्टी ॲड लावू शकतो, एकापेक्षा जास्त ॲड लावू शकतो 8 मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ असला. जर आपला व्हिडिओ 8 मिनिटाच्या जर खाली असेल तर आपल्याला ॲड लावायची गरज नाही. त्या ॲड काय होतात, ॲटोमॅटिक यूट्यूब लावत असतं. आपल्याला ॲड लावायची गरज नाही आणि ऑप्शनसुद्धा येत नाही आपल्याला. जर आपला व्हिडिओ 8 मिनिटाच्या वरती असेल तर मग आपण ॲड लावू शकतो. समजा उदाहरणार्थ मित्रांनो, आपला व्हिडिओ जर समजा 10 मिनिटाचा असेल तर आपण त्याला जास्तीत जास्त 3 किंवा 4-5 ॲड लावू शकतो. जास्त ॲड लावायचं नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जास्त ॲड जर लावल्या तर आपलं नुकसान पण आहे आणि यूट्यूब प्रॉब्लेम पण देऊ शकतं. तर मित्रांनो, यूट्यूब प्रॉब्लेम पण देऊ शकतं, त्याच्यामुळे लिमिटेड ॲड लावायच्या. आणि जास्त जर ॲड लावल्या तर फायदा पण आहे पण नुकसान पण आहे मित्रांनो. कसं मी तुम्हाला सांगतो, 10 मिनिटाचा जर व्हिडिओ असेल आणि आपण 10 मिनिटाच्या व्हिडिओवर जर 10 ॲड लावल्या तर मित्रांनो आपला व्हिडिओ कोणी बघणार आहे का? अगोदरच तर जे ऑडियन्स असते त्यांना ॲडचा खूप कंटाळा आलेला असतो, ते ॲड जास्त बघत नाहीत. जर ॲड आली तर लगेच व्हिडिओ बंद करून दुसरा व्हिडिओ प्ले करतात. त्याच्यामुळे मित्रांनो ॲड आपल्याला एवढ्याच लावायच्या आहेत की जेणेकरून जी आपली ऑडियन्स आहे ती बोर न झाली पाहिजेत आणि आपला व्हिडिओ सोडून पण नाही गेली पाहिजेत, असं एवढ्याच ॲड लावायच्या आहेत. म्हणजे जास्त पैशाच्या आशा करायची नाही आपल्याला. आपण जर जास्त पैशाची आशा केली तर आपले व्हिडिओ चालणार नाही मित्रांनो. आणि जर व्हिडिओ चालले नाही तर समोरचे व्हिडिओ आपण जे अपलोड करणार आहोत ते सुद्धा व्हिडिओ चालणार नाहीत आणि व्हिडिओ न चालल्यामुळे मग नंतर आपल्याला लॉस होणार, नंतर मित्रांनो आपल्याला डॉलर पण कमी मिळणार. त्याच्यामुळे सुरुवातीलाच काय करा, जास्त ॲड लावू नका, व्यवस्थित ॲड लावा, व्हिडिओच्या लेंथनुसार ॲड लावा. जर मित्रांनो 10 मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर 3-4 ॲड लावा, 20 मिनिटाचा असेल की किंवा 5, 6, 7 लावा. जर तुमचा एका तासाचा व्हिडिओ असेल तर तुम्ही जवळपास 17 ते 18पर्यंत लावू शकता, 20पर्यंत बी लावू शकता ॲड, अशा ॲड लावू शकता तुम्ही. जर तुम्ही खूपच ॲड लावत असाल तर तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम पण येऊ शकतो आणि व्हिडिओ पण चालणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे असं नाही की यूट्यूब आता आपण जेवढ्या ॲड लावल्या आहेत तेवढ्याच ॲड संपूर्ण लोकांना दाखवून, असं नाही. कोणाला 2 पण दाखवू शकते, कोणाला 3 पण दाखवू शकते, कोणाला 4, कोणाला 10 पण दाखवू शकते, कुणाला ज्यांनी कुणाकुणाला तर आपण जेवढ्या लावल्या आहेत ॲड तेवढ्या पण दाखवू शकतं. ते यूट्यूबच्या मनावर असतं की कुणाला किती ॲड दाखवायचे आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आपल्याला जास्त ॲड लावायचे नाहीत, लिमिटेडच ॲड लावायचे आहे, जेणेकरून आपले पैसे पण कमी बनणार नाहीत आणि जेणेकरून आपलं नुकसान पण होणार नाही. एवढ्याच ॲड आपल्याला लावायचे आहेत. की मित्रांनो दुसरा मुद्दा म्हणजे खूप साऱ्या ताई दादा असे म्हणतात की दादा आम्हाला ॲड आणखीन लावता येत नाहीत, आमचा व्हिडिओ खूप मोठमोठाले असतात, 10 मिनटं 20 मिनटं 25 मिनटं असे व्हिडिओ असतात, पण आम्हाला ॲड लावता येत नाहीत. तर तुमच्यासाठी एक व्हिडिओ मी याच चॅनलवरती अपलोड केलेला आहे की यूट्यूबवरती ॲड कशा लावाव्यात, एकापेक्षा जास्त ॲड कशा लावल्या जातात. तर तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, त्याच्यावर संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर खूप साऱ्या ताईंचा असा प्रश्न होता की दादा जर व्हिडिओवरती ॲड आपण जर थोड्या जास्त लावल्या तर आपल्या अर्निंगमध्ये काही सुधारणा होईल का? तर खूप साऱ्या ताईंना आणखीन ॲड लावायच्या हेच माहीत नसतं, खूप साऱ्या भावांना पण माहीत नाही की यूट्यूबवरती ॲड लावल्या जातात. तर ॲड लावा मित्रांनो, ॲड लावल्याच्या नंतर 100% आपल्या पैशामध्ये हा 100% आपल्या पैशामध्ये ही भर पडणार आहे. खूप साऱ्या ताईंना दादांना आणखीनसुद्धा माहीत नाही की यूट्यूबवर ॲड लावल्या जातात. काही काही जे यूट्यूबर आहेत मित्रांनो त्यांना पेमेंट येण्यासाठी कमीत कमी 3-3 4-4 5-5 महिनेसुद्धा लागतात, त्यांना आणखीन ॲड लावायचं हे सुद्धा माहीत नाही. त्याच्यामुळे ज्यांना ॲड लावायचं माहीत नाही त्यांनी ॲड नक्की लावा. आणि जर तुमचे मोठाले व्हिडिओ असतील मग तर खूपच चांगलं, तुम्हाला आणखीन डॉलर वाढायला मदत होईल मित्रांनो, नक्की ॲड लावा.
तर मित्रांनो, तुम्हाला ॲडविषयी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला मी. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती आपण मराठीमधून जे आपले मराठी क्रिएटर आहेत त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगली कमेंट करा मित्रांनो, आणि तुमची शंका कोणती असू द्या कमेंटद्वारे नक्की सांगा. मी त्या कमेंटवरती रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो 100%. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.